विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने घोडेगाव येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना व सभासदांना दिवाळी निमित्त साखरेचे वाटप करण्यात आले. 6 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर या कालावधीत सर्व सभासद व शेतकऱ्यांनी आपली साखर घेऊन जावी, असे आवाहन विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक यशराज काळे यांनी केले आहे. यावेळी कारखान्याचे ज्येष्ठ सभासद काशीनाथ काळे, भूजल सर्वेक्षक आनंद बारवे, सुभाष लोहोट, शरद पिंगळे आदी ऊस उत्पादक शेतकरी व सभासद उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.